नमस्कार, मी मंदार जोशी. Taranganमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, आम्ही आत्ता मुलुंडच्या कालिदास नाट्यगृहात आहोत आणि स्टार प्रवाह वाहिनीच्या परिवार अवॉर्डच्या रेड कार्पेटवर आहोत. आणि तुम्ही ओळखलंच असेल, यांची सिरियल दोघींची खूप गाजती आहे. तुम्ही तर इतकी वर्ष मराठी चित्रपटसृष्टी गाजवली आहे, तर मला खूप आनंद होतोय तुमच्या दोघींना भेटताना.
Thank you, thank
म्हणजे एक जनरेशन गाजवलेली आहे आणि दुसरी आता आलेली आहे आणि ती गाजवणार आहे.
गाजवणार आहे.
हे कॉम्बिनेशन खूप छान आहे. तुमच्या मनात काय भावना आहेत आता?
आता तुम्ही जे बोललात तीच भावना आहे माझ्या मनात. <laughs> Thank you so much. खरंच तुम्ही खूप आदर दिलात आम्हाला, खूप रिस्पेक्ट दिलात. रिस्पेक्टफुली हे सगळं इंटरव्ह्यूज होत आहेत. अ, पण आम्हालाही एक जरा इकडे अ, मज्जा येते हे सगळं वातावरण बघून.
बर, हो,
एक अ, म्हणतात ना, उत्साहाचं वातावरण आहे आणि आम्ही अ, खूप मज्जा करायला आलोय इकडे, एन्जॉय करायला आलोय.
हम्म हम्म बर बर ओके. तू तू काय सांगशील?
सेम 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 की मज्जा झाली पाहिजे, कल्ला झाला पाहिजे. फॅमिली एकत्र आलोय, त्यामुळे आता एंटरटेनमेंट काहीतरी मस्त डान्स बघायला मिळणार आहेत, बाकी सगळ्या फॅमिलीला भेटायला मिळणार आहे वेगवेगळ्या मालिकातल्या मेंबर्सना.
बर.
सो
आणि किशोरीजी, तुम्ही इतकी वर्ष छान अभिनय करताय, म्हणजे कुठलाही रोल तुम्हाला दिला तरी त्यात तुम्ही शिरता.
<laughs>
आता अलीकडच्या काळात ज्या मालिका आल्या त्यातही आहे. हे खूप म्हणजे खूप छान आहे ना, म्हणजे तुमच्याकडे जो रोल येतो तो तुम्ही इतक्या सहजतेने सादर करता, तर ह्याचं क्रेडिट तुम्ही कोणाला द्याल?
हो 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 हो. क्रेडिट असं मी देईन ते माझ्या डिरेक्टर्स, जे जे माझ्या नशिबात आले ते डिरेक्टर्स, आणि मला जे चॅनलनी जे मला रोल्स दिले ते असे रोल्स दिले की अ, ते उठून दिसणारेच आहेत.
बर,
म्हणजे मला फार अ, त्याच्यासाठी हे करावं लागणार नाही.
हम्म, बर
ते म्हणतात ना, एक छान रोल दिले मला त्या, म्हणजे मी एकदम समरस होऊन काम करते त्याच्यामध्ये.
बर, ओके,
आणि अ, बरंचसं क्रेडिट हे डिरेक्टरलाच जातं आणि रायटर्सना जातं आमच्या, की माझ्या तोंडी जे डायलॉग्स असतात किंवा डिरेक्टर जे माझ्याकडनं काम काढून घेतात, तर अ, त्यांना मी हे क्रेडिट देईन सगळं.
बर बर बर, हम्म, बर. तुला किशोरीताईंकडून काय काय शिकायला मिळालं? इतक्या जवळून त्यांच्याबरोबर अं, बसणं, बोलणं, जेवणं, कॅमेराला फेस करणं, खूप जबरदस्त अनुभव असेल.
ती जशी माझी ऑन स्क्रीन जशी मम्मा आहे तशी ऑफ स्क्रीन पण ती मम्मा आहे. ती मला सीनमध्ये पण प्रत्येक वेळेस शिकवत असते की काजू हे असं असं कर काजू, आणि ती काजूच बोलते बरं का मला, म्हणजे ती हां मला ते नाव तिचं काजूच आहे, तिच्यासाठी मी काजूच आहे.
हो का?
ती नेहमी असे डायलॉग्स हे असं घे तसं घे, बऱ्याच गोष्टी ती शिकवत असते मला.
बर,
So she is like a mamma, she is my mamma.
हो ना. तू तुला काय वाटतं, इतकं छान काम करतेय ही?
फार गोड काम करते आणि अ, तिचं ना एक अ, तिच्यामध्ये एक चांगला गुण मी सांगते की अ, म्हणजे अलीकडे ना अ, ऐकून घ्यायची, शिकून घ्यायची जी वृत्ती असते ती तिच्यामध्ये फार छान आहे.
हा, हम्म, बर बर बर,
तर तिला मी काही सांगितलं, एखादं सजेशन दिलं तर तिच्यावर तिचं त्याच्यावर हे नसतं, नाही पण मला असं वाटलं की ते तसं आहे, किंवा मला असं वाटलं की हे असं केलं पाहिजे, असं नसतं.
हम्म हम्म
हो का मम्मा, बरं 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 झालं तू सांगितलं, हां बरं बरं मी तसं करते.
हम्म,
ते करते. मग तिला एखादं सांगितलं, एखादी गोष्ट ना ती ती पाळते.
बर.
तर त्यामुळे ना ती ती खूप मोठी होणार.
<laughs> हा मोठा आशीर्वाद आहे तुला.
<laughs>
हा, म्हणजे आता ती जे एवढ्या इंडस्ट्रीत तिने एवढी कामं केली आहेत आणि अशा विद्यापीठाकडून मला खूप गोष्टी शिकायला मिळत आहेत, सो why not.
बर. अगदी. आणि तुम्ही एवढा मोठा काळ बघितलाय, इतके मोठमोठ्या कलाकारांवर, डिरेक्टरवर काम करत आलाय, तर हा बदललेल्या काळावर कसा होईल, कसं काय तुम्ही सांगाल याच्याबद्दल?
हो हो. मी उलट सांगेन की ह्या लोकांकडनं आम्हाला शिकण्यासारख्या खूप गोष्टी आहेत.
बर बर.
म्हणजे आमचा काळ होता त्याच्या तिथनं पण मी शिकतच आले.
हम्म
पण म्हणतात ना, जसं आधी सुती साड्या होत्या, नंतर नायलॉनच्या साड्या आल्या, नंतर सिल्क आल्या, तर तसं अपग्रेडेशन झालं.
हम्म. हो.
आपण सुती साड्याच धरून कवटाळून बसलो नाही.
बर. हो.
तर तसंच आहे, ही नवीन पिढी जी आहे ना, ह्यांच्याकडनं अपग्रेड होता येते आम्हाला.
हम्म हम्म.
म्हणजे जसं मी म्हटलं की तुम्ही म्हणाल की मी हिला शिकवते, तसं हिच्याकडनंही बऱ्याच गोष्टी मला शिकता येत आहेत.
बर. अगदी.
तर त्यामुळे तीही मला बऱ्याच गोष्टी शिकवते.
बर
अजाणतेपणे का होईना तिच्याकडनं मी खूप गोष्टी शिकते.
बर. आणि टेक्नॉलॉजिकल बदल काय काय जाणवले आणि एकंदरीतच कलाकारांबरोबरची केमिस्ट्री किंवा बदललेले नातेसंबंध काय जाणवलं तुम्हाला?
टेक्नॉलॉजी तर खूप बदलली आहे. म्हणजे आम्ही जेव्हा आधी सिरियल्स करायचो तर तेव्हा किंवा आधी फिल्म्स करायचो तेव्हा ती हे असायचं, रॉस्टॉक असायचा.
हा. हो. बरोबर.
आता तर साधी चिप असते. तसंच सिरियलचं झालंय.
हो. हो.
आधी एक ग्लिच आली तर परत सीन रिशूट व्हायचा, आता ते ग्लिच प्रकारच गेलाय.
बरोबर. हो.
तर टेक्नॉलॉजी तर खूपच बदलली आहे.
हम्म.
पण तसंच म्हटलं ना की ह्या मुलं ही इतकी जेनझी आहेत ना, खूप हुशार आहेत.
<laughs>
ह्यांच्याचकडनं आम्हाला खूप शिकण्यासारखं आहे खरं तर.
बर बर
म्हणजे आम्हाला अपग्रेड व्हायचं असेल तर ह्यांच्या बरोबरीने आम्हाला वर आलं पाहिजे.
बर. तुला यांची सर्वात आवडणारी गोष्ट कोणती?
ती कुठलीही गोष्ट ना खूप प्रेमाने समजावते.
बर.
हा, म्हणजे असं नसतं की मी मम्मा आहे, मी मोठी आहे तुझ्यापेक्षा, I am the big artist. तिचा असा कधीच ॲटिट्यूड नसतो. ती तुम्हाला एकदम ना कुठलीही गोष्ट असू द्या, कुठलीही जी तुम्हाला नव्याने सांगायची असेल, ती फार अगदी काजू बेटा ऐक ना बाळा, असं नाही, असं असं, ती फार मायेने समजावते. ही बेस्ट गोष्ट आहे. बाकी तर ती बेस्टच आहे, सगळ्याच गोष्टी बेस्ट आहे, पण हे सगळ्यांकडे नसतं की प्रत्येक गोष्ट प्रेमाने समजावणं म्हणा किंवा सो ते आहे.
बरं,
<laughs>
<laughs>
काजू बेटा नाव त्याच्याबद्दल?
मी मी ठेवलं मी ठेवलं म्हणजे कॅरेक्टरचं कॅरेक्टरचं नाव तिचं काजल
बर, त्याच्या मागची स्टोरी सांग.
काजल.
आहे.
बर.
पण माझं असं एक वैयक्तिक मत आहे, म्हणजे मी देवयानी केलं होतं तेव्हा एक्का होता माझा मुलगा.
हम्म. बर. हम्म. हम्म.
नंतर आता सहकुटुंब सहपरिवार केलं तेव्हा अंजी, अंजली माझी मुलगी होती, तिला मी अंजी म्हणायचे.
हम्म. हम्म. बर.
मी ज्या नावाने मुलीला हाक मारते अख्खं जग म्हटलं तरी चालेल, अख्खं म्हणजे कायनात त्या नावाने त्या मुलांना ओळखायला लागते.
बर, वा, ओळखते तसं झालंय आता.
हां, तसं झालंय आता की मी नैना, माझी जी मोठी मुलगी आहे तिला मी नैनी पहिल्या दिवसापासून नैनी म्हणायचे, कलाला कले म्हणायचे किंवा कला कला किंवा कले, पण कले.
बर बर
आणि हिला मी नेहमी काजू, काजू नाही काजूच म्हटलं, हां काजूच म्हटलंय.
हम्म
तर मला असं वाटलं मी कधीच तिला अख्ख्या सिरियलमध्ये काजल अशी हाक नाही मारली आहे. आणि आता तिचं असं झालं, ए तू काजू ना, असं म्हणून तिला ओळखतात.
बरं, वा वा वा. बरं, एक शेवटचाच प्रश्न घेतो. तुमची तुम्ही पडद्यावर तर चांगला अभिनय करतच असता, पण जे काही तुमचे रील्स मीम्स असतात तेही धमाल असतात, तुम्ही गाजवता, त्याच्याबद्दल थोडं सांगा. ही ही आयडिया तुम्हाला कुठून सुचली आणि काय अनुभव आहे तुमचा आजपर्यंत?
रील्स म्हणजे मला खरं सांगते, अख्खा दिवस जो आहे ना तो एक म्हणतात ना की मला ना शॉर्टच्या मध्ये आपण शांत बसलो की अख्खा दिवस ते बारा तेरा तास जे काढायचे असतात तर ते हेक्टिक नको व्हायला, कंटाळवाणे नको व्हायला, म्हणून मध्ये मध्ये स्वतःला चार्जअप ठेवायला त्या मी अशा रील्स करत असते किंवा मी फन करत असते की ज्याच्यातून स्वतःलाही आनंद मिळतो आणि लोकांनाही हसा हसायला मिळतं.
हा, बर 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 हा.
तर त्याच्यासाठी मी त्या रील्स करत असते.
तुम्हाला सर्वात बेस्ट कॉम्प्लिमेंट कोणी दिली आजपर्यंत या रील्स मध्ये? सगळे म्हणजे
सगळे देतात
सगळे ऑडियन्स.
देतातच, पण
<laughs> ऑडियन्स, सगळे सगळे देतात. उलट मला असं वाटतं की माझे एक दिवस रील आली नाही ना तर ऑडियन्स विचारतात मला मेसेंजरमध्ये जाऊन, त्या इन्स्टा मेसेंजरमध्ये, मॅम आज रील नाही आली तुमची, आमचा दिवस कसा जाणार? <laughs> कारण का काही काही ऑडियन्स असं म्हणतं की सकाळी पूर्वी व्हॉट्सअपनी आमचा दिवस उघडायचा, आता तुमच्या रील्स बघून आमचा दिवस उघडला जातो, असं.
हा, मला वाटतं की ही खूप मोठी कॉम्प्लिमेंट आहे.
हो हो, thank you thank you thank you
तर तुम्हाला खूप खूप शुभेच्छा, खूप चांगलं काम करताय तुम्ही, तर असंच छान काम करत राहा आणि आम्हाला आनंद देत राहा.
thank you thanks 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 thank
धन्यवाद.
Thank you, thank you.
you thank you.
Thank you.